धुळ्याहून देखील आता शिवसैनिक हे शिवाजी पार्कवर दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही धुळ्यातील ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगणार, आज कोणत्या विचारांचं सोनं लुटण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे?
हा विचारांचा सोनं आहे, हा निष्ठावंतांचा मेळावा आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आता मी सकाळपासून इकडे आलोय, काही पदाधिकाऱ्यांना भेटलो मी इकडे, तर त्यांनी सांगितलं एक वेळ वंदनीय बाळासाहेब ठाकरे असताना याच मैदानावर एकच विचार, एकच साहेब, एकच मैदान, एकच झेंडा आणि एकच मुहूर्त, असे वंदनीय बाळासाहेब ठाकरे त्यांचे सुपुत्र आज सगळ्यांना आपल्याला विचारांचं सोनं देणार आहे. हा निष्ठावंतांचा मेळावा आहे म्हणून पावसाची पर्वा नाही आहे आणि जे गद्दार आहे त्यांना पावसाची चिंता आहे.
खरं तर आज गोरेगावच्या नेस्को ग्राउंडवर देखील शिंदे गटाचा मेळावा पार पडतोय, काय सांगाल आपण?
नाही, ते पैसे देऊन आणलेले भाडोत्री लोक आहे आणि इथं बिना पैशाचे खर्च करून आलेले लोक आहे, हा फरक आहे. इथं कितीही पाऊस आला, मुसळधार जरी पाऊस आला तरी एक पण शिवसैनिक इथनं हलणार नाही, कारण हे निष्ठावंत आहे.
नाही, मला याची कल्पना आहे की आपण धुळ्यात देखील मुख्यमंत्र्यांची गाडी अडवलेली होती, त्या प्रसंगी देखील तो देखील मला आठवतो.
हो हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
तर राज साहेब आज या ठिकाणी येतील का भाषणासाठी, काय वाटतं आपल्याला?
येत अपेक्षा तर आम्हाला आहे, सगळ्यांना आशा आहे, पूर्ण मराठी माणसांना आहे. मराठी मानाचे मानबिंदू जसे वंदनीय बाळासाहेब ठाकरे होते, त्याच्यानंतर त्यांचे ते दोघं सुपुत्र उद्धव साहेब आणि राजसाहेब हे बी मराठी मनाचे मानबिंदू आहे, ते यायला पाहिजे. आमची सगळ्या शिवसैनिकांची अशी आशा आहे.
खरं तर शिवसेनेचा चिन्ह सोडलं गेलं, पक्ष गेला, सर्व गोष्टी गेल्या, तरी देखील शिवसैनिकांमध्ये अतिप्रमाणात आज उत्साह बघायला मिळतोय आपल्याला. काय
चिन्ह चोरलं, सत्तेचा दुरुपयोग करतात ते, आहे का नाही? पण शिवसैनिक तिथेच आहे ना, ज्यांनी हे बिल्डिंग उभी केली आहे, शिवसेनेचे जो किल्ला उभा केला आहे तो किल्ला खाली आहे, मजबूत आहे, हे शिवसैनिक आहे. चिन्ह आणि याच्याने काही फरक पडत नाही नावाने.
राज्यामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे, अद्याप सरकारकडनं मदत शेतकऱ्यांना पुरेशी मिळत नाही, काय सांगाल?
नाही देणार ते, त्यांची मानसिकताच नाहीये, देणारच नाही ते मदत. किती त्यांची मनस्थितीच नाहीये ना.
का देणार नाही असं काय सांगा?
तिकडे निवडणूक आहे ना बिहारमध्ये, तिथे पैसे मिळाले ना 10,000 रुपये एका मातेच्या त्यांच्या त्या लोकांचे. इथं निवडणुका नाहीये ना, इथं पैसे मिळणारच नाही. माझा चॅलेंज आहे, मी पण महापौर होऊन गेलेलो धुळ्यामध्ये, मी चांगलं ओळखतो एक तर भाजपवाल्यांना.
भाजपच्या वतीने टीका करण्यात येते की आता ठाकरे बँड संपलेला आहे, ठाकरे बँडचं मुंबईत देखील अस्तित्व काही राहिलेलं नाही, काय सांगा?
चुकीचं बोलतात ते, त्यांनी येऊन बघावं ना इकडे या मैदानात, एक तासाने या म्हणा, कळेल तुम्हाला ठाकरे बँड आहे का नाही अस्तित्वात. त्यांचंच अस्तित्व संपतंय. त्यांनी ना बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन पाहिलं पाहिजे. EVM काय मशीनचे हे सगळे पुढारी आहे आणि हे जे आहे हे तळागाळातले पुढारी आहे, जनतेच्या हृदयावर काम करणारे लोक आहे ते, अधिराज्य गाजवणारे लोक आहे ते. धन्यवाद, जय महाराष्ट्र.
खरं तर धुळ्याच्या शिवसैनिकांकडून देखील या ठिकाणी आक्रमक अशी भूमिका घेण्यात आलेली आहे, सरकारच्या विरोधात असेल किंवा अनेक गोष्टींमध्ये. कॅमेरामॅन नंदीप बच्छावसह मी राहुल वाघ, लोकशिवायसाठी थेट शिवाजी पार्कहून.